खुशखबर, भंडारदरा धरण भरले. दरवर्षी 15 ऑगस्ट पूर्वी भरणाऱ्या परंतु यंदा आठवडाभर प्रतीक्षा करायला लावणारे भंडारदरा धरण बुधवारी पहाटे भरले. उत्तर नगरची जीवनदायिनी भंडारदरा धरण भरल्याने शेतकऱ्यात आनंदाचे वातावरण आहे. पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. भंडारदरा धरणात 10,763 दशलक्ष घनफूट पाणीसाठा ठेवून धरणात जमा होणारे उर्वरित पाणी सोडून देण्यात येणार आहे, अशी माहिती धरणाचे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिली आहे. त्यामुळे भंडारदरा धरण परिचलन सूचीनुसार धरणातील पाणी पातळी व पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून मोठ्या प्रमाणात प्रवरा नदी पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. बुधवारी सकाळी भंडारदरा धरणातून 20,763 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला होता. हा विसर्ग सुरू असल्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 7,266 दशलक्ष घनफूटवर गेला आहे. दरम्यान प्रवरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदीपात्रातील वाहने, पशुधन, शेती अवजारे सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावीत. नदीपात्रात प्रवेश करू नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान धरण भरल्याने निसर्ग आणखी खुलून गेला असून पर्यटकांना अधिक आकर्षित करत आहे.